श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की पहा आता गुरुपौर्णिमा आलेली आहे. पहा 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर या गुरुपौर्णिमे निमित्तच मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. पहा म्हणजे गुरुपौर्णिमा 2025 आणि गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे हा पाचवा वेद मानला जातो या गुरुचरित्र ग्रंथाला. मग या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण पहा आपल्याकडून बऱ्याच जणांकडून पहा शक्य होत नाही करणं. मग आपल्याला त्यासाठी गुरुचरित्रातला हा एक जो आपल्यासाठी भरपूर म्हणजे तसं पूर्ण संपूर्ण गुरुचरित्र वाचलेल्याचं तर भरपूर असं फळ मिळत असतं. पण पहा आपण जर हा एक अध्याय जरी वाचला तरी पहा आपल्याला गुरुचरित्र वाचल्याचं फळ मिळेल. असा मी तुम्हाला आज एक अध्याय सांगणार आहे वाचनाचा, की तो तुम्ही वाचू शकता. आणि हा अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला रोज गुरुचरित्र घेऊन बसण्याचीही गरज नाही पहा. आणि तुम्ही ही सेवा केल्याने पहा तुमच्या आयुष्यातील सगळे संकटे संपतील. पहा गुरुचरित्र ग्रंथामध्ये ताकदच एवढी आहे पहा की तुमच्या कसल्याही अडचणी, कसलंही आजारपण किंवा कुठलीही मनोकामना असेल तर ती पूर्ण होतच असते. त्यासाठी पहा संकल्पयुक्त पण सेवा करतात. पहा जसं की आपण गुरुचरित्र पारायण करताना संकल्प करतो आणि ते सप्ताहामध्ये म्हणजेच 5-7 दिवसांमध्ये आपण ते पारायणाचा शेवट म्हणजे वाचन करत असतो. तर ही तुम्ही ना 21 दिवसांची सेवा करा पहा. आता कोणी 11 दिवसांची करेल, कोणी 21 दिवसांची करेल. पहा काहींनी ही सेवा केलेली असेल, त्यांची मनोकामना पूर्ण झाली असेल, त्यांना या सेवेचं फळ भेटलं असेल तर पहा या सेवेने पहा तुमच्या आयुष्याचं सोनं नक्की होईल पहा. कारण ही सेवाच अशी आहे. गुरुचरित्र ग्रंथ म्हटलं आणि त्यातली सेवा म्हटलं की त्यात अजून काही वेगळं सांगण्याची गरज नाही. ती आपणा सर्वांना अवगत आहे पहा की ह्या ग्रंथामध्ये किती ताकद आहे आणि काय आहे. कारण जे स्वामी सेवेकरी आहेत, जे स्वामी मार्गामध्ये आहेत पहा, आता जे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जातात, आता प्रत्येक गावोगावी स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र झालेलं आहे. आणि तरीही आपल्यापासून जरीही लांब असेल तर पहा जो हा व्हिडिओ पाहेल त्यांनी नक्की आवर्जून ही सेवा करा पहा. कारण ह्या सेवेचं फळ असं भरपूर आपल्याला मिळत असतं आणि सातत्याने आपण जेवढी सेवा करतो पहा त्या सेवेने आपल्या आयुष्यामधले दुःख आणि अडचणी संपत असतात पहा. नवीन संकटं कुठले येत नाहीत आणि जे संकटे आहेत ते सुद्धा स्वामी महाराज आपलं दूर करत असतात. स्वामी महाराज म्हणजे दत्त महाराज आहेत, त्यामुळं वेगळं स्वामी महाराज वेगळे दत्त असं कोणतंही नाही. तर पहा तुम्हाला हे सेवा करण्यासाठी आपण जे 14वा आणि 18वा हे एक छोटं पुस्तक भेटतं पहा, त्यामध्ये फक्त 14वा अध्याय 18वा अध्याय, आता माझ्याकडे जे आहे त्याच्यामध्ये 13, 14 आणि डायरेक्ट 18 असे 3 अध्यायाचं पुस्तक आहे पहा. तुम्हाला सेपरेट फक्त 14व्या अध्यायाचं जरी पुस्तक भेटलं तरी पण खूप खूप म्हणजे तुमच्यासाठी ते चांगलं होईल की तुम्हाला प्रत्येक वेळी ग्रंथ वाचायला बसलं की तुम्हाला तो अध्याय वाचताना प्रत्येक वेळेला तो ग्रंथ काढा गुरुचरित्र आणि त्या ग्रंथाला मग आपण रोज हात लावणार आणि मग तो रोज ग्रंथ आपल्या हातामध्ये येणार किंवा तो ग्रंथ एवढा मोठा काढायचा आणि ठेवून द्यायचा, असं व्हायला नको. म्हणून तुम्हाला तो 14व्या अध्यायाचं जर सेपरेट पुस्तक भेटलं तर नक्की विकत घ्यायचं आहे, नाहीतर मग 18व्या अध्यायाचं. तुम्ही 14वा अध्याय वाचला तरीसुद्धा तुम्हाला म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये अप्रतिम बदल होतील आणि जरी 18वा वाचला तरी पण चालेल. तुमच्या ह्याच्यानुसार पहा, 14वा वाचा किंवा 18वा वाचा, ह्या अध्यायांना पूर्ण गुरुचरित्राचं फळ भेटेल. पहा, पूर्ण गुरुचरित्र मी तुम्हाला सांगितलं की आपण आता ह्या आपण म्हणतो ना ह्या पृथ्वी तलावर मानवजातीमध्ये म्हणजे पहा आपण हे सृष्टीमध्ये आपण आहोत, तर आपण हे जन्माला आल्यानंतर पहा एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण केलं पाहिजे, त्याचा अनुभव घेतला पाहिजे. पहा मग ते दत्त जयंतीला असो किंवा गुरुपौर्णिमेला असो किंवा स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाला किंवा पुण्यतिथीला किंवा होईना, पण तुम्ही एकदा तरी गुरुचरित्र पारायण करून पहा. एकदा गुरुचरित्र पारायण केलं की त्याची आपल्याला आवड म्हणजे पहा लागतेच लागते, कारण आपल्याला तसं फळच भेटलेलं असतं, त्यामुळे आपल्याला त्याची आवड लागते. पण त्याचे नियम असतात, मग ते आपल्याला एवढे नियम पाळणं होत नाही पहा, कारण त्याचे एकदम कडक नियम असतात आणि त्याचं पालन केलंच पाहिजे. पहा अगदी पार खाण्यापिण्यापासून असतात की एकच धान्य वगैरे भरपूर गोष्टी असतात पहा. त्यामुळं जर ज्यांना ते गुरुचरित्र पारायण वाचायला जमणार नाही त्यांनी पहा आपल्याला ही एक अध्यायाची सेवा करायची आहे. आणि ही सेवा करताना पण पहा आता तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर पहा तुम्हाला म्हणजे ब्रह्मचार्याचं वगैरे पालन केलं तर चांगलंच पहा, अतिशय चांगलं. नॉनव्हेज तर आपण खाणारच नाही आहेत. ही सेवा आपण पूर्ण होईपर्यंत तुम्ही 11 दिवसांची करा, 21 दिवसांची करा किंवा तुम्ही नित्यसेवेमध्येच ही सेवा करत राहा पहा, कारण नित्यसेवेमध्ये जरी तुम्ही ही सेवा केली तरी तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल होतील पहा. कारण आपण पहा बरेच वेळेला असं असतो की आता ज्या लेडीज घरात असतात आणि मग त्या काय करतात की कुठली एखादी गोष्ट जर आपण पहा आपल्या आयुष्यामध्ये घडली असेल तर त्या गोष्टीचा आपण काय करतो, खूप विचार करत राहतो आणि मग ते सारखे सारखे विचार आपल्या डोक्यामध्ये येत राहतात. मग त्यावेळेला पहा आपण जर ही सेवा करत बसलो तर आपलं लक्ष हे दुसरीकडे म्हणजे पहा आपलं हे होईल आणि त्यामध्ये आपण जर त्या सेवेमध्ये आपलं लक्ष गुंतवलं तर त्याचं आपल्याला फळ पण भेटणार आणि आपल्याला म्हणजे पहा एकदम फ्रेश पण वाटणार की आपलं मन एकदम असं कसं म्हणतो आपण काही गोष्टीसाठी मन एकदम तृप्त झालं किंवा माझं मन खूप भरून आलं, मला खूप समाधान भेटलं, अशा गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होत राहतील. त्यामुळं पहा नक्की तुम्ही ही सेवा करा. आता किंवा मग आम्ही जॉबला वगैरे जातो, आम्हाला वेळ भेटत नाही, तुम्ही पहा सकाळी संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. आता तुम्ही जर जॉबवरून बाहेरून वगैरे आला तर आपलं फ्रेश व्हायचं पहा, अगदीच तुम्हाला तुम्ही आंघोळ वगैरे नाही केली तर फ्रेश तरी व्हायचं आहे तुम्हाला. आता समजा जर आंघोळ व संध्याकाळी जर वाचन करत असाल तर आपण हातपाय तोंड वगैरे धुतो आणि ज्यांना गुरुचरित्राची एकदम संकल्पयुक्त सेवा करायची त्यांनी आंघोळ वगैरे करून रोजचा एक टाईम ठेवायचा, संध्याकाळी वाचलं तरी चालेल किंवा सकाळी पाहत अगदी ब्रह्ममुहूर्तापासून पहा सुरुवात होते, 4 वाजल्यापासून आपण कधीही वाचन करू शकतो. पहा तुम्ही 2 अध्यायाचं केलं तरी पण तुमच्याच आयुष्यामध्ये खूप बदल होणार आहे आणि त्याचं फळ तुम्हालाच भेटणार आहे. एका अध्यायाचं केलं तरी पण चांगलं. पहा सुरुवात करणं गरजेचं आहे. तुम्ही एक अध्याय वाचा, 2 अध्याय वाचा किंवा पूर्ण गुरुचरित्राचं पारायण करा. सुरुवात करणं खूप गरजेचं आहे पहा, म्हणजेच आपण त्या सेवेमध्ये जाणं, कारण एक भाग्य असतं पहा आपलं की आपल्याला ही सेवा करायला भेटली कुठून का कुठून. पाहता ही मी आपण तुमच्यासाठी पहा मी हा व्हिडिओ बनवला आणि हा व्हिडिओ तुमच्यासमोर अचानक पहा तुम्ही यूट्यूब पाहत आहात आणि तुमच्यासमोर आला. जरी आपण आपल्या फॅमिलीमध्ये नसाल तर अचानक आला, तो कशासाठी आला पहा, कारण ती तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पहा तुम्हाला ती सेवा तुमच्याकडून करून घ्यायची आहे किंवा तुमचं काहीतरी भाग्य आहे पहा, तुमचं काहीतरी पुण्य आहे म्हणून तुमच्यासमोर ही सेवा करण्यासाठी हा व्हिडिओ आला आणि तुम्ही तो पाहिला किंवा तुम्ही आता ही त्यानंतर पाहिल्याच्यानंतर ही सेवा करणार, त्याचं तुम्हाला फळ भेटणार पहा. हे महाराजांची सगळी लीला असते, माझं काहीही नाही पहा. आता माझ्याकडून पण ही सेवा पहा, आता मला सगळे हे सेवा केंद्रामध्ये सांगतात की ही सेवा करा, नित्यसेवा अशा करा, त्या सेवा करा, गुरुपौर्णिमेनिमित्त असं करा, अमावस्यानिमित्त असं करा, पौर्णिमेनिमित्त असं करा. पहा जो केंद्रातला आमचा ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये माहिती येत असते पहा, मी त्यानुसार व्हिडिओ बनवत असते आणि मग ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असते. पहा याचे पूर्ण सेवा पहा जशा जशा होतील तशा मी ही सेवा केलेल्या आहेत. ह्या पहा आपल्याला सर्व सेवा पहा आपल्याला अगदीच पहा दिंडोरी प्रणित पहा अखिल भारतीय श्री पहा आपण दिंडोरी प्रणित सेवा मार्ग जो आहे त्या मार्गातून पहा गुरुमाऊली आपल्याला सेवा देत असतात पहा, त्या सेवा आपण करत असतो. मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत पहा पितृदोषाचे वगैरे त्यावरती, आणि मी अजून पण जसे जसे मला माहिती भेटत जाते तसे तसे मी व्हिडिओ बनवत असते पहा. आणि काही माझे लाईफस्टाईल म्हणजे स्वतःचे असतात आणि काही आपल्या स्वामींविषयी असतात, जास्त करून स्वामींविषयीच असतात. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये मला तुमच्यासाठी हीच माहिती घेऊन यायची होती की पहा की आपल्याला गुरुचरित्र म्हणजे पहा ग्रंथातला आता एक किंवा दोन अध्याय पहा कोणते आपल्याला ह्या वाचन करायचे आहेत पहा गुरुपौर्णिमेनिमित्त. तर ती माझी सेवा तुम्हाला सांगून झाली, तुम्ही नक्की करा आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी तर आवर्जून करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी सुद्धा वेळ काढून करा. चला तर मग आजची सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.